चेहरा नेहमी टापटीप का दिसत नाही? बऱ्याच महिलांना वाटतं की मी रोज त्वचा धुते, चेहरा धुते, क्रीम लावते, तरी काही फरक का नाही? खरं कारण म्हणजे चेहरा फक्त त्वचा नाही आहे, तो आपल्या झोपेचा, तणावाचा, विचारांचाच आरसा आहे. जर आत गोंधळ असेल तर बाहेर तेज येत नाही. त्वचा ही शरीरातील सगळ्यात मोठी अवयव आहे. त्वचेचे तीन लेअर असतात. थर वरचा म्हणजे आपण पाहतो ते, मधला रक्तभिसरण, आतला पेशींची निर्मिती. जेव्हा पाणी कमी, झोप कमी, ताण जास्त, तेव्हा नवीन पेशी नीट तयार होतच नाहीत. म्हणून चेहरा थकलेला, निस्तेज दिसतो. म्हणूनच एक क्रीम कधीच उपाय नसतो. सकाळी केलेली एक चूक संपूर्ण दिवसाचा चेहरा बिघडवते. बऱ्याच महिला उठताच साबण लावतात, गरम पाणी वापरतात, जोरात चेहरा पुसतात. यामुळे त्वचा नैसर्गिक संरक्षण कवच तुटतं. एकदा ते तुटलं की त्वचा कोरडी, मुरुमा, डाग, सुरकुत्या लवकर येतात. सकाळी चेहरा जागा करायचा, घासायचा नाही. फक्त आठ ग्लास पाणी हा नियम अपुरा आहे. सकाळी रिकाम्या पोटी, दुपारी थोडं थोडं जेवल्यानंतर, लगेच नाही. रात्री झोपण्याआधी फार नाही. पाणी चुकीच्या वेळी पिलं तर सूज, डोळ्याखाली काळेपणा, चेहरा फुगलेला दिसतो. मानसिक तणाव थेट चेहऱ्यावर परिणाम. ताण आला की शरीर कोलेस्ट्रॉल हार्मोन वाढतं, त्वचेतील तेलाचं संतुलन बिघडतं. म्हणूनच काळजी करणाऱ्या महिलांचा चेहरा पटकन थकतो. सतत चिडचिड असणाऱ्यांच्या डोळ्यात तेज राहत नाही. रोज दहा मिनिटं शांत बसा हा सगळ्यात स्वस्त ब्युटी ट्रीटमेंट आहे. रात्री दहा ते दोन हा काळ पेशींच्या रिपेअरसाठी, नव्या पेशी तयार करण्यासाठी आहे. जर या वेळेत मोबाईल, टी व्ही, उशिरा जेवण, तर त्वचेला रिपेअर करायला वेळच मिळत नाही. म्हणूनच रात्रीची झोप नैसर्गिक फेस पॅक आहे. घरगुती उपाय का काम करतात? कारण की ते त्वचेला ओळखीचे असतात, साईड इफेक्ट्स नसतात, हळूहळू पण कायमस्वरूपी काम करतात. जसं की उदाहरणार्थ तुम्ही तूप, मध, हळद, दूध हे लावता, रिझल्ट भेटतात पण काही वेळानंतर. महाग क्रीम्स परिणाम देतात, पण घरगुती उपाय त्वचा सुधारतात. बऱ्याच महिला म्हणतात की मी पाच दिवस केलं पण काही फरक दिसला नाही. त्वचा बदलायला किमान अठ्ठावीस दिवस तरी लागतात. एकच उपाय निवडा, रोज करा आणि थोडा संयम ठेवा. मैत्रिणींनो, आपण सगळ्यांसाठी करतो पण स्वतःसाठी शेवटी करतो आणि मग म्हणतो की चेहरा टापटीप राहत नाही. स्वतःकडे दुर्लक्ष, त्याचा परिणाम चेहऱ्यावर होतो. स्वतःची काळजी घेणं म्हणजे स्वार्थ नाही आहे, ते आवश्यक आहे.
टापटीप.
आणि तेजस्वी चेहरा हा फक्त महागड्या प्रोडक्ट्समुळे मिळत नाही, दररोजच्या छोट्या सवयींनी तो मिळतो. वेळेवरती झोप, स्वच्छता, योग्य आहार, पाणी पिण्याचे काही नियम, मनाची शांतता आणि नियमित स्किन केअर.
इतकंच पुरेसं आहे. हे सगळं एकत्र आलं की चेहऱ्यावरती नैसर्गिक ग्लो दिसतो. तर या काही महत्त्वाच्या नियम जे आहेत ते जर तुम्ही सातत्याने पाळले तर काही दिवसातच तुम्हाला फरक जो आहे तो जाणवेल. लक्षात ठेवा की सुंदर त्वचा म्हणजे परफेक्शन नाही आहे, तर योग्य आहार, आत्मविश्वास आणि टापटीपणा. तर आजपासूनच स्वतःसाठी थोडासा वेळ काढा आणि स्वतःवरती प्रेम करा आणि तुमचा नैसर्गिक ग्लो जपा, कारण की तुम्ही सुंदर आहात हे नेहमीच तुम्हाला प्रेरणादायक ठरेल. माहिती उपयुक्त वाटल्यास हा व्हिडिओ तुमच्या फ्रेंड सर्कलमध्ये, फॅमिलीमध्ये, तुमच्या मैत्रिणींना जरूर शेअर करा, जेणेकरून त्यांना देखील ह्याची माहिती मिळेल. आपण लवकरच भेटूया अशाच काही उपयुक्त माहितीसह. तोपर्यंत टेक केअर, बाय बाय.